नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे काही पॉईंट्स आपण येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत, जे पॉईंट्स डिसिजन मेकिंग ठरतात किंवा डिसिजन मेकर ठरतात तुमच्या सिलेक्शन्समध्ये. कारण मागच्या बऱ्याच दिवसापासनं, आपण असं म्हणूया की वर्षापासनं विद्यार्थी परीक्षा देत आहेत, सतत एक्झामच्या त्या फॉर्मॅटमध्ये आहेत, त्या शेड्यूलमध्ये आहेत. फक्त काय होतं की ज्यावेळेस आपण एक्झामला जातो आणि त्या पर्टिक्युलर 2 तासामध्ये म्हणा, 90 मिनिटामध्ये म्हणा, जी मानसिक स्थिती असते आणि त्याच्यानुसार आपण तो पेपर देतो किंवा एक्झाम देतो, याच्यावरती खूप काही अवलंबून असतं, जे सिलेक्शनसाठी महत्त्वाचं ठरतं. तर काही अशाच महत्त्वाच्या पॉईंट्स आपण घेऊन आलेलो आहे आजच्या सुद्धा या सेशनमध्ये. काहीतरी वेगळा नवीन सेशन आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की येणाऱ्या काळामध्ये TCS असेल, IBPS असेल, त्यांचा जो एक्झाम पॅटर्न आहे तर त्याच्यामध्ये नवीन इंट्रोड्यूस झालेला जो ग्रुप टायमर हा जो एक कन्सेप्ट आहे त्याला कशा पद्धतीने टॅकल करायचं, कारण बऱ्याच विद्यार्थी मित्रांसोबत जेव्हा आम्ही बोललो, डिस्कशन केलं, तर त्यांना तिथे अडचणी निर्माण होतात. मग काय प्रॉब्लेम्स आहेत आणि सोल्युशन काय आहे हेच आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. काय आहे विषय आजचा हे समजून घ्या. सरळ सेवा भरती, जे ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट म्हणतो, मग त्या कुठल्याही एक्झामिनेशन असेल येणाऱ्या काळामधल्या, याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर किंवा TCS IBPS घेत असलेल्या ज्या परीक्षा आहे या सगळ्याच परीक्षाबद्दल आपण बोलतोय. आणि त्याच्यामध्ये कुठल्या स्पेसिफिक एक्झामबद्दल बोलतोय तर ज्याच्यामध्ये ग्रुप लेवल टायमर हा दिलेला असतो. नजीकच्या काळामध्ये ज्या काही एक्झामिनेशन झाल्यात त्याच्यामध्ये ग्रुप टायमर त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटमध्येच मेन्शन केला होता. विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सुरुवातीला हा नवीन कन्सेप्ट कळला आणि त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांना अडचणी गेल्या. तर आपण सोल्युशन बघणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की टाइम लॉक एक्झाम जे आहे याच्यामध्ये 3 चॅलेंजेस आहेत आपल्याला. ते काय चॅलेंजेस आहेत ते आपण बघणार आहोत. आणि तसंच ग्रुप टायमर स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे आपली, कशा पद्धतीने आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, सराव कशा पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून हे जे ग्रुप टायमर स्ट्रॅटेजी आहे ही सक्सेसफुल होईल आणि त्याचं कन्व्हर्जन होईल सिलेक्शनमध्ये. ओके, तर महत्त्वाचं लक्षात घ्या, 120 मिनिटांची ही जी स्ट्रॅटेजी आहे ती सिलेक्शनसाठी गेम चेंजर ठरते हे आपल्याला माहिती आहे. पण ग्रुप टायमर आल्यामुळे आपल्याला ज्या गोष्टीवरती फोकस करावा लागतो आणि कशा पद्धतीची काळजी घ्यावी लागते हे आपल्याला महत्त्वाचं जाणून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, विद्यार्थी डे बाय डे जो अभ्यास आहे, अभ्यासाचा आवाका आहे, नंबर ऑफ आवर्स आहेत किंवा क्वालिटी अभ्यास आहे, हा खूप वाढतोय आणि त्याच्यामुळे कम्पिटिशन वाढतंय आणि कम्पिटिशन वाढतंय आणि त्याच्यामुळेच कट ऑफ जो आहे तो सुद्धा प्रचंड वाढतोय. मग अशा वेळेस माझा काहीतरी पर्टिक्युलर स्कोअर मागच्या वेळेस हा होता आणि तो स्कोअर मी यावेळेस घेतला तरीही माझं सिलेक्शन झालं नाही. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे असे फीडबॅक तुम्हाला ऐकायला मिळतील. मग याच्यासाठी काय काळजी घ्यायची हेच आपण बघणार आहोत. नक्कीच कॉम्पिटिशन वाढणार आहे, कॉम्पिटिशन हे वाढतच जाणार, त्याला दुसरा पर्याय नाही. त्याला पर्याय एकच आहे, आपला अभ्यास, आपली स्ट्रॅटेजी, आपलं एक्झिक्युशन. नवीन एक्झामची जी पर्टिक्युलर एक्झाम ज्याला आपण म्हणतो तर त्याच्या कंप्लीट नुसतं सिलेबस पॅटर्न याच्यावरती न जाता एक्झिक्युशन कशा पद्धतीने करायचं हे रियालिटी चेक करावं लागणार आहे आपल्याला. कारण डिरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम जे आहे हे कंप्लीट ऑनलाईन मोडमध्ये आहे. तुम्हालाही माहिती आहे नजीकच्या काळामध्ये सगळ्या एक्झामिनेशन ज्या झाल्यात त्या TCS किंवा IBPSनी ऑनलाईन मोडमध्ये घेतल्या आणि पेपरमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे एकत्र येत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करताना सुद्धा वेटेज जर बघितलं आयदर 60-40 असेल, 50-50 असेल किंवा 40-60 असेल, पण जेवढं वेटेज तुमचं टेक्निकलचं आहे तेवढंच नॉन टेक्निकलचं सुद्धा आहे. काही ठिकाणी ते जास्त पण आहे, तर ते सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. आणि ग्रुप वाईज टायमर सिस्टीम जे आहे त्यांनी एक्झामची स्ट्रॅटेजी तुम्हाला बदलावी लागणार आहे. कारण जे कन्व्हेन्शनल मेथड होत्या त्याच्यामध्ये आपल्याला एखादा पर्टिक्युलर सब्जेक्ट आपण घेतला मराठी, तर मराठीचेच 25 प्रश्न असतील, मराठीचेच 15 प्रश्न असतील, मराठीचेच 10 प्रश्न असतील, तर तो एक टेम्पो तयार होतो. आपल्याला कळतं की पुढचा प्रश्न सुद्धा मराठीतलाच आहे, मराठीशी संबंधितच आहे, त्याच्यामुळे आपण बिंदास्त असतो. म्हणजे एखादा क्वेश्चन सॉल्व्ह झाल्यानंतर जे नेक्स्ट क्वेश्चनचं टेन्शन ग्रुप टायमरमध्ये येतं ते तिथे येत नव्हतं, कारण आपल्याला माहिती होतं की मराठीच, आपली मेंटॅलिटी ती होऊन जायची. पण इथे मात्र आपल्याला अडचण निर्माण होते. तर ग्रुप वाईज टायमर सिस्टीम जे आहे याच्यामुळे आपल्याला स्ट्रॅटेजी बदलावी लागणार आहे. आणि मी जसं सांगितलं त्याच्यामुळे cut off day by day वाढतच चाललाय, कॉम्पिटिशन वाढतच चाललंय, मुलांचा विद्यार्थ्यांचा अभ्यास वाढत चाललाय, स्टडी मटेरियल त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आता फक्त नॉलेजची नाही तर smart execution and mind control. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की नुसता अभ्यास, नुसता सिलेबस, एक्झाम पॅटर्न हे करून चालणार नाही, तर त्या क्लासमध्ये, ब्लॉकमध्ये त्या पर्टिक्युलर 120 मिनिटामध्ये किंवा 90 मिनिटामध्ये आपल्याला एकदम स्मार्ट वेनी माइंडला पूर्ण कंट्रोल ठेवून आपल्याला येणाऱ्या गोष्टी एक्झिक्यूट करायच्या आहेत, जास्तीत जास्त एक्झिक्यूट करायच्या आहेत. बरोबर आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला तिथे स्ट्रॅटेजीमध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायच्या आहेत.
पेपर पॅटर्न जसं मी सांगितलं, पेपर पॅटर्न ओव्हरव्ह्यू जर बघायचा झाला तर आत्ता नजीकच्या काळामध्ये 100 प्रश्न असतात, 200 मार्क्स असतात, बरोबर आहे. साधारणतः 90 किंवा 120 हे मिनिटं असतात. आणि टेक्निकलमध्ये तुमचे 16 ते 17 विषय आणि नॉन टेक्निकलमध्ये मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान असेल, बुद्धिमत्ता, गणित असेल, म्हणजेच ॲप्टी रिझनिंग, तर हे जे आहे क्वांट वगैरे, तर हे फॉर्मॅट मग तुम्ही TCS घ्या किंवा IBPS घ्या, हा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतो. साधारणतः 200 मार्क आहेत, 120 मिनिटं तुम्हाला दिलेले आहेत, 100 MCQ आहे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे, कुठे 5 ऑप्शन्स असतील IBPSच्या काही एक्झाम्समध्ये आणि कुठे 4 ऑप्शन्स असतील, पण तुम्हाला क्वेश्चन्सची संख्या 100च बघायला मिळेल. आता जर 200 आपण मार्क कन्सिडर केलेच आहेत तर 2 मार्काची ही एक्झामिनेशन होते. आता ग्रुप लेवल टायमर याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, 4 ग्रुप असेल समजा ABCD, प्रत्येक ग्रुपमध्ये 25-25 क्वेश्चन्स टाकलेत. पण सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ते आता क्वेश्चन्स मिक्स असतात. अगोदर जसं मी सांगितलं की 15 प्रश्न मराठी, इंग्रजी, तुमचं सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मग नॉन टेक्निकल, तर हे आपल्याला एक मेंटॅलिटी तयार राहायची पुढच्या क्वेश्चनबद्दलची, प्रश्नाबद्दलची. आता हे क्वेश्चन मिक्स असल्यामुळे आपण कंप्लीट अनभिज्ञ असतो की नवीन क्वेश्चन जो आहे तो कुठल्या लँग्वेजचा आहे किंवा कुठल्या टेक्निकल टॉपिकवरचा आहे, आणि टेक्निकल टॉपिकवर असेल तर त्याच्यातही 16-17 विषयापैकी कुठला आहे, बरोबर आहे. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप लेवल टायमरमध्ये जे 25-25 क्वेश्चनचे बंच आहेत आणि 4 ग्रुपमध्ये कन्वर्ट केलेत, तर याच्यामध्ये त्यांनी काय केलंय, 25 प्रश्न जे आहेत हे 30 मिनिटाला दिलेले आहेत. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं तर 72 सेकंद हे तुम्हाला एका प्रश्नाला मिळतात. आणि त्याच्यामध्येही ग्रुप केल्यामुळे तुम्हाला एकदा एक ग्रुप संपल्यानंतर दुसऱ्या ग्रुपमध्ये गेलो आपण की पहिल्या ग्रुपचे तुमचा वेळ शिल्लक राहिला असेल किंवा नसेल राहिला तर तो ग्रुप तुम्हाला रिव्हर्ट करता येत नाही. म्हणजे ह्या गोष्टीसुद्धा प्रॅक्टिसमध्ये तुमच्यासोबत आल्या पाहिजे. तर प्रत्येक ग्रुपला काय आहे तर 30 मिनिटं तुम्हाला आहे, तुम्हाला मागे जाता येत नाही, कारण एकदा का तो ग्रुप टायमर संपला की तो ग्रुप गेला. आता आपल्याला जे काही करायचं ते नवीन ग्रुपमध्ये करायचंय, नवीन प्रश्नांना घेऊन करायचं आहे, कारण तो ग्रुप लॉक झालाय, तर मागे जाता येत नाही, परतीचे दोर कापलेले आहेत. मग अशा वेळेस आपली स्ट्रॅटेजी सुद्धा त्याच पद्धतीने असली पाहिजे. जो प्रश्न गेला, जो त्या ग्रुपमध्ये गेला तो विषय संपला, त्याचं प्रेशर नेक्स्ट ग्रुप सुरू करतानाच पहिल्याच प्रश्नावर दिसायला नको. हे खूप महत्त्वाचं आहे. एकदम शांत राहून तुम्हाला प्रॅक्टिस, आता हे ज्या टेस्ट सिरीज तुम्ही देताय आता, तर test series group timer, group level timer असल्याशिवाय आता द्यायला नको. जिथे जिथे ग्रुप टायमर मेन्शन केलेला आहे त्या एक्झामसाठी बोलतोय मी, बरोबर आहे. तर हे लक्षात घ्या. एक सॅम्पल पॅटर्न व्ह्यू बघितला, या पद्धतीचं एक नोटिफिकेशन आलं सुद्धा होतं, ते आपण त्याच्यावरती व्हिडिओ पण केले होते बघा.
तुम्हालाही माहिती असेल. तर याच्यामध्ये त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी आता ज्युनियर इंजिनियरच्या सिव्हिलसाठीच्या पदासाठी बघा, इकडे विषय आहे group A, group B, group C आणि ग्रुप डी, असे 4 ग्रुप केले होते. आणि त्यांनी काय केले, प्रत्येक ग्रुपमध्ये 25 प्रश्न टाकलेत. आता या 25 प्रश्नांपैकी जे 15 क्वेश्चन्स आहेत ते टेक्निकलवरचे आहेत, सिव्हिल किंवा वॉटर किंवा सिवरेज हे त्या त्या एक्झामशी रिलेटेड आहे. PWD असेल तर तसं मेन्शन कराल ते, म्हणजे हे टेक्निकल विषय आहेत. आता टेक्निकल विषय एकच आहेत का? नाही, परत त्याच्यात 16-17 विषय आहे. म्हणजे इथे सुद्धा या 15 विषयामध्ये एकदा टेक्निकल जे आहे तर कुठल्याही टॉपिकचा त्याच्यामध्ये क्वेश्चन येऊ शकतो. राहिलेले 10 क्वेश्चन जे त्या ग्रुपमधले आहे त्याला फोड कशी केली बघा. रिझनिंगला इथे 3 प्रश्न म्हटले, या सॅम्पलसाठी म्हणतोय मी. जनरल नॉलेजमध्ये 2 क्वेश्चन म्हटले या ग्रुपमध्ये, इंग्रजी भाषेचे 2 प्रश्न, मराठी भाषेचे 3 प्रश्न, म्हणजे रॅन्डम आहे, त्याला कुठे कशाचाही ज्याला म्हणतो लिंक नाही. म्हणजे ज्यावेळेस मी ग्रुप ए मध्ये गेलो, भस्कन माझ्यासमोर मराठीचा एखादा प्रश्न येईल, त्यानंतर दुसरा कुठला तरी प्रश्न येईल. म्हणजे याच्यामध्ये प्रश्न मिक्स असल्यामुळे मला जो एक टेम्पो सेट होतो माझा एक्झाम देताना, फ्लो सेट होतो आणि कॉन्फिडन्स वाढत जातो, तो इथे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला कॉन्फिडन्सला सोबत घेऊन राहावं लागतं. कारण एखाद्या क्वेश्चननी पटकन कॉन्फिडन्स डाऊन होऊ शकतो, एखाद्या क्वेश्चननी कॉन्फिडन्स वाढू शकतो. तर तुम्हाला माइंड कंट्रोल गेम खेळावा लागेल एकदम शांत पद्धतीने. प्रत्येक प्रश्नाला तेवढंच वेटेज आहे बाबा, त्याची भाषा किंवा त्याचा विषय कुठलाही असो, RCCचा असो एक, दुसरा मराठीचा असो, तर हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. याच्यामध्येही स्पेसिफिकली जसं मराठीचे 3 प्रश्न आहे ते लगातार असेल तर त्या पद्धतीने आपल्याला माइंड सेट करावा लागेल, या पद्धतीवरती काम करावं लागेल. आता दुसरा ग्रुप जो आहे, समजा या ग्रुपमध्ये गेलो, इथे परत 3 क्वेश्चन आहे मराठीचे, 3 प्रश्न आहे तुमच्या इंग्रजीचे, 2 प्रश्न आहे सामान्य ज्ञान, 2 प्रश्न रिझनिंग किंवा तर्क म्हणतो, आणि परत टेक्निकल. म्हणजे मग त्यांनी काय केलेलं आहे इथे सरळ सरळ प्रत्येक याच्यामध्ये स्लॉट्स केलेत, 30 मिनिटं, 30 मिनिटं, 30 मिनिटं आणि हे 30 मिनिटं. प्रत्येकामध्ये प्रश्न किती आहेत ग्रुपमध्ये? 25 प्रश्न आहेत. एका ग्रुपमध्ये किंवा एका प्रश्नाला आपल्याला साधारणतः किती मिळतात? 72 सेकंड्स मिळतात. मग अशा वेळेस आपली जी प्रॅक्टिस आहे, आपली जी स्ट्रॅटेजी आहे, एकतर पूर्ण त्या 30 मिनिटाची स्ट्रॅटेजी असली पाहिजे 25 प्रश्नांसाठीची, आणि दुसरी गोष्ट प्रत्येक प्रश्न सोडवताना 72 सेकंद मला आहे, त्याच्या अगोदर कसं मी जाऊ शकतो, किंवा एखादा क्वेश्चन खूपच हार्ड आला बाबा, म्हणजे एखादा क्वेश्चन हार्ड आला पण मला असं वाटतं की मी थोडासा प्रयत्न केला तर सुटतो, तर किती सेकंदापर्यंत त्याला ट्राय करायचं. मित्रांनो 90 सेकंदाच्या वरती जर तो जायला लागला त्याला तिथं सोडायचं.
येते लक्षात? कारण जर 90 सेकंदात सुटत नसेल, म्हणजे 1.5 मिनिटामध्ये जर सुटत नसेल, मग बाकीचे प्रश्न राहतील ना आपली सोपीवाली. तर ह्या स्ट्रॅटेजी तुमच्या प्रॅक्टिसच्या वेळेसच डेव्हलप करा, ज्या जेणेकरून तुम्हाला कुठे कामी येईल, त्या एक्झाम हॉलमध्ये कामी येईल. बरोबर आहे? तर 4 ग्रुप आहेत, प्रत्येक ग्रुपला 30 जे मिनिटं दिलेली आहेत, 25 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. आणि 25 प्रश्न सारखे आहेत का? नाही, वेगवेगळ्या विषयाचे आहेत. मग ते सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल की ग्रुप लेवल टायमर कन्सेप्ट भानगड काय आहे. तर जसं 120 मिनिटाचा पेपर आहे, तर 120 मिनिटाचं टेन्शन माझ्याकडे आहे. तर इथे त्यांनी ते टेन्शन परत डिवाइड केलंय. 30 मिनिटाचं हे वेगळं टेन्शन घे, 30 मिनिटाचा हा वेगळा टेन्शन, परत तिसरं वेगळं टेन्शन. तर पहिल्या ग्रुपचं टेन्शन दुसऱ्या ग्रुपमध्ये बिलकुल जायला नको. लक्षात ठेवा, आपल्याला मिक्स सब्जेक्टवरती काम करायचं आहे. मिक्स सब्जेक्टमध्ये त्याला जसं आता सांगितलं मी, हे असे मिक्स क्वेश्चन्स आहेत. मग टेक्निकल, मराठी, इंग्रजी, रिझनिंग, जनरल नॉलेज सगळंच. मग हे जे 30 मिनिटं आहे, तर तुम्हाला काय करावं लागेल, 120 मिनिटाची लढाई 30-30 मिनिटाच्या छोट्या लढाईमध्ये आपल्याला डिवाइड करावं लागेल. आणि आपल्याला माहिती आहे महाराजांनी काय करायचे, महाराज मोठी लढाई न करता छोट्या छोट्या लढाया करायचे आणि ते जिंकायचे. आपल्याला तेच करायचं आहे, मिनी बॅटल करायचं आहे 30-30 मिनिटाच्या. आणि ह्या 30-30 मिनिटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिला पर्टिक्युलर ग्रुप लॉक झाला, दुसरा अनलॉक होणार, तर प्रिव्हियस वन परमनंटली लॉक होणार. तर तिथं एक चुकलं, तिथं दोन चुकले, तिथं माझं बरोबरच नाही आलं, अरे ते चुकलं वाटते, हे प्रेशर न घेता दुसऱ्या ग्रुपमध्ये दुसऱ्या टायमरमध्ये एंट्री करायची फ्रेश माइंडनी, जणू ही नव्याने 30 मिनिटाची आणि 25 प्रश्नाची माझी लढाई आहे. येतंय लक्षात? तर छोट्या छोट्या लढाईमध्ये त्याला कन्वर्ट करूया. आता टाइम लॉक एक्झाम हे तीन महत्वाचे त्याचे चॅलेंज काय आहेत ते लक्षात घ्या. ओके, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की विषय मिक्स असल्याने टॉपिक स्विचिंगचं प्रेशर असतं, नक्कीच असतं. मगाच मी सांगितलं, मराठीचेच क्वेश्चन सुरू आहेत, जास्तीत जास्त काळमधनं संधीवर जातील, वाक्प्रचारवरनं म्हणीवरती जातील, दुसरं काय होणार आहे. पण इथे एक प्रश्न मराठीचा झाला आणि दुसरा प्रश्न इन्स्टंट RCCच्या कुठल्या तरी कोपऱ्यातनं, नक्कीच आपल्याला जरी तो क्वेश्चन सोपा असेल तरी थोड्या सेकंदासाठी का होईना काहीतरी वेगळं प्रेशर क्रिएट होतं. त्याच्यामुळे टॉपिक स्विचिंगचं हे प्रेशर हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे. कशामध्ये? ग्रुप टायमरमध्ये. दुसरं, प्रत्येक ग्रुपमध्ये बॅलन्स अप्रोच पाहिजे.
पहिला ग्रुप चुकलाय, कमी जास्त झालाय दुसऱ्या ग्रुपमध्ये, तर बॅलन्स अप्रोचनी तुम्हाला स्विच होता आलं पाहिजे. आता मागे तर जाता येत नाही, त्याच्यामुळे महत्त्वाचं काय आहे की कंटिन्यू पुढचे क्वेश्चन्स बरोबर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणे, बरोबर चेक करणे आणि इन्स्टंट डिसिजन मेकिंग हा सगळ्यात महत्त्वाचा part. Instant decision making not in the sense to solve the question, घाईत आपण चुकीचं सॉल्व्ह करू शकतो, पण क्वेश्चन स्कॅन करणे, प्रॉपर अंडरस्टूड करणे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर शोधणे आणि त्याच शांततेने जे उत्तर आपण मनात सिलेक्ट केलंय ते कॉम्प्युटरवरती सिलेक्ट करणे. बऱ्याचदा तिथं चुका होतात. आपलं ए बरोबर आहे, ए बरोबर आहे वाचतो आपण आणि क्लिक करताना बी वरती करतो आणि सबमिट पण करतो. लक्षात घ्या, instant decision making is very important आणि thinking fast without a panic situation. बिलकुल this is the art of living. Panic न होता तुम्हाला काय करायचं आहे, थिंक करायचं आहे. ओके, मध्ये थोडं डिस्टर्ब करतो कारण आपली बॅच सुरू होणार आहे 5 नोव्हेंबरपासनं. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्हीही मोडमध्ये उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की ही नवीन बॅच आहे, फ्रेश बॅच आहे. याच्यामध्ये येणाऱ्या जेवढ्या काही एक्झामिनेशन आहेत त्या सगळ्या एक्झामिनेशनची तयारी ही करून घेतल्या जाते. टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही विषय याच्यामध्ये प्रॉपर वेनी तुम्हाला शिकवल्या जातील. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेस्ट फॅकल्टी पूल आणि वेगवेगळे शिक्षक ही आपली इन्फिनिटी अकॅडमीची खासियत आहे. 788 781 14 11 याच्यावरती संपर्क साधा, तुम्हाला बॅचची इन्फॉर्मेशन मिळेल. ओके, चला परत आपण आपल्या मूळ मुद्द्यावरती येऊया. Strategic rectification, solution, remedial action काय करायची? प्रॉब्लेम तर कळला. प्रॉब्लेम काय होता? प्रॉब्लेम हे होते. मग आता कशा पद्धतीने हँडल करायचं? प्रत्येक सेक्शनला, प्रत्येक ग्रुपला किती मिनिटं आहेत? 30 मिनिटं. प्रश्न किती सॉल्व्ह करायचे आहेत? 25 प्रश्न. एकाच पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की प्रश्नाला साधारणतः 72 सेकंद लागतात. इथे क्रिस्टल क्लिअर सांगतो मी, जर 90 सेकंदाच्या वरती वेळ जात असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये वेळ घालवू नका, जो गेलाय तोच जास्तीचा झालाय. येतंय लक्षात? मग आता हे जे 30 मिनिटं होते तर साधारणतः त्याच्यामध्ये 25 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. तर त्या 25 प्रश्नाला सोडवण्यासाठी त्या 30 मिनिटापैकी 5 मिनिटं जे आहे ना, 5 मिनिटं, तर हे महत्त्वाचे मिनिटं तुम्हाला जे इझी प्रश्न आहेत रॅपिड स्कॅन करून, म्हणजे जस्ट एक्झामला यायच्या अगोदरच्या दिवशी मी वाचला होता, अरे हा तर मी कालच वाचला होता, इन्स्टंट त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे हे हे आन्सर आहे, ते दिसलं पाहिजे तिथं.
पटकन क्लिक करणे म्हणजे कमीत कमी टाईम हा तुमच्या या प्रश्नांना लागला पाहिजे, जेणेकरून तो टाईम तिकडे जे 90 सेकंद म्हटलं ना मी, तिथे कुठेतरी युटिलाइज होईल. येते लक्षात? Rapid scan, easy question first, हे जे आहे हे आपल्याला टास्क करायचं आहे. एक साधारणतः 30 मिनिटापैकी 5 मिनिटं. तुम्ही म्हणाल सर मग एका प्रश्नाला किती, तर त्या 72मध्ये फोड करावी लागणार आपल्याला 72 सेकंदामध्ये. हे मी पूर्ण 25 प्रश्नाचं आणि 30 मिनिटाचं बोलतोय. आणि या पर्टिक्युलर केसमध्ये काय असायला पाहिजे, तर तुमचा स्पीड सगळ्यात चांगला असला पाहिजे. तुम्ही फोकस कशावर केलं पाहिजे, तुमच्या स्कॅनिंगच्या स्पीडवरती फोकस केलं पाहिजे. तर हे जे 5 मिनिटामध्ये जेवढे जास्तीत जास्त क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही स्पीडली स्कॅन करून क्वेश्चनचा आन्सर पॉइंट आउट करून माइंड रीड करून आणि ते एक्झिक्यूट करून झालं, वेळ वाचेल तुमचा. साधारणतः 5 ते 20 मिनिटं जे आहे हे अटेम्प्ट मॉडरेट क्वेश्चनसाठी लागणार. इथे ॲक्युरेसीसाठी ट्राय करा, इथे तुमचा फोकस ॲक्युरेसी असला पाहिजे rather than we can see that completion की नाही सॉल्व करायचे सॉल्व करायचे नाही. ॲक्युरेसी जेवढी जास्त, कारण मोठा स्पॅन आपण त्याच्यासाठी घेतोय, जेवढा मोठा स्पॅन, कारण मॉडरेट क्वेश्चन असे असतात डिफिकल्टीला तर आपण सगळ्या शेवटीच जातो, इझीला आपल्याला इझी गेलंच पाहिजे. मग राहिले मॉडरेट, कारण मॅक्सिमम विद्यार्थ्याचा स्कोअर हा मॉडरेट क्वेश्चनमुळे होऊ शकतो. बऱ्याचदा असं होतं की एकदम डिफिकल्ट क्वेश्चन आहे, मला कळतच नाही, मी सोडून देतो. निगेटिव्ह मार्किंग असेल तर मी सोडूनच देतो, जर निगेटिव्ह मार्किंग नसेल मी काहीतरी तुक्का लावून येतो. पण आपल्याला माहिती आहे की डिफिकल्ट लेवलला ती आपली युद्ध ते होतच होतं. मग सिलेक्शनचे मार्क्स कुठे आपल्याला मिळू शकतात, मॉडरेट क्वेश्चन्सवरती मिळू शकतात. तर इथे ॲक्युरेसी सगळ्यात जास्त तुम्ही ट्राय करा. आणि 20 ते 27 जे आहे साधारणतः tough ones, try only if confident. पहिल्याच लक्षात स्कॅनमध्ये कळलं नाही रे बाबा हे काहीतरी जगाच्या वेगळं मंगळवारनं आलाय क्वेश्चन, बिलकुल त्याला सोडून द्या. Selection is very important, rejection is very important. लक्षात घ्या, एखादा क्वेश्चन मी सॉल्व करण्यासाठी सिलेक्ट करतोय आणि एक विद्यार्थी तो सॉल्व होत नाही माझ्याच्यानी पहिल्या स्कॅनिंगमध्ये कळल्यानंतर रिजेक्ट करतोय, तर he will beneficial than us, कारण त्यांनी रिजेक्ट परफेक्ट टाइमला केलाय आणि आपण तो कवटाळून बसलोय. वेळही गेलाय, चुकलाय, निगेटिव्ह मार्किंगमध्ये मार्कही गेलेत, म्हणजे ट्रिपल सीट झालंय ते. सिलेक्शनवरती क्वेश्चन सिलेक्ट करताना प्रॉपर वेनी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल आणि त्यानंतर राहिलेल्या 3 मिनिटांमध्ये आपल्याला क्विक रिव्ह्यू करावं लागेल. पण रिव्ह्यू याच्यासाठी नाही की इथलं टेन्शन मी घेऊ दे, मला काय काय माझं चुकलंय आणि पुढच्या ग्रुपमध्ये जाऊ दे, नाही, फक्त एक रिव्ह्यू घ्या. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कुठलंही प्रेशर एका ग्रुपचं दुसऱ्या ग्रुपमध्ये न्यायचं नाही आणि never waste 90 or above than 90 seconds on a single question.
खूप चांगली स्ट्रॅटेजी आहे. काहीतरी चांगल्या पद्धतीने आपण हे जर लर्न केलं आणि एक्झिक्यूट केलं तर तुम्हाला याचा खूप फायदा होईल. टाईम लक्षात ठेवा या पर्टिक्युलर स्लाईडचा. ओके, तसंच दुसरं आहे स्विचिंग स्ट्रॅटेजी. याला माइंड ट्रिक महत्त्वाची आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये सब्जेक्ट मिक्स आहे, त्याच्यामुळे ब्रेन शिफ्टिंग करताना बऱ्याचदा कॉम्प्लिकेशन्स क्रिएट होतात काही गरज नसताना. सरळ सरळ रस्ता आहे तर काही प्रॉब्लेम येत नाही, भूल भुलैया आहे, मध्येच काहीतरी आला सिंह आडवा, क्वेश्चन एकदम डिफिकल्ट, तर ब्रेन शिफ्ट खूपच महत्त्वाचा आहे. मायक्रो रिसेट रूल, एकदम सिम्पल रूल. काय करायचं, ग्रुप सुरू होण्याआधी एक साधारणतः डीप ब्रीथ घ्यायचा. काही 5 सेकंद लागतील, 2 सेकंद लागतील, 10 सेकंद लागतील काहींना. तुम्ही म्हणाल सर 10 सेकंद आणि ग्रुप सुरू होण्याआधी 4च ग्रुप आहेत, बरोबर आहे, 40 सेकंद झालेत म्हणजे 1 मिनिट पण नाही. Take a deep breath, reset, refocus and react. मागं काही झालंच नाही, माझा पेपरच आता सुरू झालाय, कारण मला आता टेक्निकल द्यायचंय, मराठी द्यायचंय, इंग्रजी द्यायचंय, सामान्य ज्ञान द्यायचंय, म्हणजे हा नवीनच पेपर आहे 30 मिनिटाचा आणि 25 प्रश्नाचा. बेस्ट स्ट्रॅटेजी लक्षात घ्या. मायक्रो रिसेट रूल, पूर्ण रिसेट करून टाकायचं. मागे काय झालं, चांगला गेलाय, एक्साइटमेंट गेलाय, अजून काही झालंय, वाईट गेलाय, प्रिव्हियस ग्रुपचा रिझल्ट मनात न ठेवता पुढे जायचंय. एकदम सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, खूपच सिम्पल ट्रिक आहे आणि माइंड ट्रिक आहे. प्रत्येक 30 मिनिटाचा नवीन पेपर आलाय माझ्याकडे, त्याच्यात मला चारही विषय, पाचही विषय जे काही आहेत समजा टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे द्यायचे आणि नव्याने द्यायचे. एकदम simple. Time management hacks. Screen timer जो आहे तो वाईजली यूज करा, त्याला बघून बीपी वाढू नका देऊ. सिम्पल लक्षात ठेवा. Divide 30 minutes 3 blocks of 10 minutes. प्रत्येक एक ग्रुप आला तुमच्याकडे 30 मिनिटं आहे, 10-10 मिनिटाचे आपण 3 ब्लॉक केले. प्रत्येक 10 मिनिटामध्ये 8 ते 9 प्रश्न कंप्लीट करण्याचे काय करायला पाहिजे, आपण टार्गेट ठेवायला पाहिजे. परत 72 एका प्रश्नासाठी लागत आहेत, 90च्या वरती जाऊ द्यायचं नाही. स्कॅनिंग चांगलं करायचं, जे मनात तुम्ही आन्सर पकडले तेच एक्झिक्यूट करायचं आहे, एकदम perfect. Don't spend time reviewing past answers. अगोदरचे तर मिळत नाहीत, बघायला मिळत नाही, नाहीतर त्यांनी अजून टेन्शन आलं असतं. पण मागच्या ग्रुपमध्ये ते होतं रे, अरे ते चुकलंय, नाही. This is the best idea.
for handling the time management. आणि लास्ट बट not least, काय टाळायचं आहे ग्रुप टायमर टाईपच्या एक्झाममध्ये? मी परत एकदा सांगतो, हा व्हिडिओ काहीतरी वेगळा आहे, आपण खूप चांगल्या पद्धतीने स्टडी करून ही गोष्ट तुमच्यासमोर आणलेली आहे. याच्यावरती नक्की विचार करा, ट्राय करा, प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. ग्रुप सुरू होताच पॅनिक होणे बंद करा. हे जे 120 ते 160 मध्ये अडकलेले आहेत ना, याचे अर्धे लोक एक्झाम सेंटरच्या बाहेर गार होतात. कुणीतरी वाचताना दिसतं, कुणीतरी मुद्दामून वेगळंच टॉपिक दाखवतं, अरे हे तुझं झालंच नाही का. काहींचा अपिअरन्स वेगळा असतो, काही जण टाय बूट शूटमध्ये आलेले असतात, त्यांना पाहून घाबरलेले काही लोक आहेत. हे सगळं सोडा, पॅनिक बिलकुल होऊ नका. तर ग्रुप सुरू होताना पण पॅनिक होऊ नका. एक्झाम सुरू झाल्यानंतर हार्ड क्वेश्चन्स आलात, मी तर तुम्हाला 90 सेकंद सांगितले, 5-5 मिनिटापर्यंत आपण कसं जातो रिझनिंगच्या स्पेशली क्वेश्चनमध्ये आपल्याला कळत पण नाही, आपल्याला भान राहत नाही. कारण आपल्याला काय होतं की ते दिसतं सोल्युशन येताना. रिझनिंगचा एखादा क्वेश्चन असेल तर ते कॅल्क्युलेशन असेल, काही मार्किंग असेल, रायटिंग असेल, आपल्याला ते दिसतं ना येताना, अरे आत्ता आत्ता होतं आत्ता होतं, पण 5 मिनिटं जातात तुमची. तर स्मार्ट स्कॅनिंग हे खूपच महत्त्वाचं आहे. लास्ट ग्रुपमध्ये टायर्ड होणे, थकणे, मानसिक थकणे, शारीरिक थकणे, आणि मग त्याचा इफेक्ट कुठेतरी सोप्या सोप्या प्रश्नावर होते किंवा एक एनर्जी तिथपर्यंत टिकत नाही. बऱ्याचशे फॅक्टर त्याला ज्याला म्हणतो आपण रिॲक्ट होतात, त्याच्यामुळे होतात ते. असं बिलकुल होऊ देऊ नका. मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक 30 मिनिटाची नवीन लढाई आहे, तर शेवटच्या चौथ्या ग्रुपची लढाईसुद्धा नवीनच आहे, पहिल्यांदा सुरू झाले असं समजायचं की हा 30च मिनिटाचा माझा पेपर आहे आणि पूर्ण त्याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल मला द्यायचं आहे. आणि टायमर बघून घाबरणे याची प्रॅक्टिसच करा तुम्ही की कसं मी घाबरत नाही, कसं मी नव्याने एक्झाम कंडक्ट करतो, प्रत्येक पर्टिक्युलर टॉपिक कसा कव्हर करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूपच महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट टॉपिक आहे ज्याही येणाऱ्या एक्झाममध्ये ग्रुप टायमर असेल त्यासाठी. ग्रुप लेवल टायमर हा कन्सेप्ट वेगळ्या अर्थाने इंट्रोड्यूस झालेला आहे, त्याचा अर्थ अबाधितच राहणार, त्याच्यामुळे बऱ्याच एक्झाम ह्या आता ह्याच पद्धतीने होणार. तर तुम्ही अभ्यास तर सगळे करतात विद्यार्थी मित्रांनो, अक्षरशः आमचा पूर्ण विश्वास आहे आपल्या विद्यार्थी मित्रांवर, मग ते तुम्ही क्लासचे असाल किंवा बाहेरचे असाल किंवा आपल्या यूट्यूबचे सबस्क्रायबर्स असाल, तुम्ही सगळेजण अभ्यास करता. पण सिलेक्शनसाठी, रँकसाठी ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या छोट्या छोट्या गोष्टी या प्रकारच्या असतात. हा ॲनालिसिस डे 1ला सिलेक्शनवाल्या कॅन्डिडेटचा असतो का? तुम्ही बघा, काही विद्यार्थी तेच विद्यार्थी CA म्हणून सिलेक्ट होत आहेत, तेच JE म्हणून सिलेक्ट होत आहेत, तेच काहीतरी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये होत आहेत, ते तिथनं तिथे जात आहेत.
ही प्लान किंवा ह्या गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे मग आपलं काय चुकतं तर थॉट प्रोसेस चुकते सिलेक्शनवाल्या आणि नॉन सिलेक्शनवाल्या कॅन्डिडेटची. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि हे कंटेंट आवडले असतील तर नक्की कमेंट करा, कारण कमेंट तुमच्या आल्या की आम्हाला एक एनर्जी येते. निगेटिव्ह कमेंट आल्या तरी आम्हाला चांगलं वाटतं की विद्यार्थ्यांनी ह्या ह्या गोष्टीला आम्हाला नाकारलंय, आम्ही त्याची काळजी घेतो पुढच्या ह्याच्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल सर निगेटिव्ह कमेंट तुम्ही डिलीट पण करताय. काही विद्यार्थी असतात की जे खोटे, त्यांचे ते नावं वाचल्यानंतरच कळतं, अशा आम्ही डिलीट करतो. पण जे विद्यार्थी जेन्युअन आहेत ते जेन्युअन विद्यार्थी आम्ही नेहमी त्यांना एक पर्टिक्युलर प्राईम मागतो की त्यांचं सिलेक्शन झालं पाहिजे, कारण ते जेन्युअनली ऑर्गॅनिक वेनी त्यांचं काम करत आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, कंटेंट आवडले असेल तर तुमच्या मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तिकडे घंटी आहे ती घंटी वाजवा, म्हणजे आपण असेच प्रसन्न होऊन प्रत्येक वेळेस नवीन टॉपिक देण्याचा प्रयत्न करू. Thank you, thank you very much.